पण ह्याच्यामध्ये आता आम्ही टोकन सिस्टीम जी आणलेली आहे ती ह्यासाठी आणलेली आहे की जास्त माल बागेतनं काढू नका, बाग थांबवा आणि मंदी करू नका.
हो, हो. हो, हो.
जेणेकरून आपण मंदी करत असाल तर त्याचा इफेक्ट हा आठ दहा दिवस पुढं जाणार आहे आणि दहा दिवसात जे नुकसान होणार आहे ते टोकन सिस्टीममध्ये Nashik जिल्ह्यामध्ये आपण पहिल्यांदा प्रयोग केलेला आहे.
बघा ना, आम्ही पण म्हणजे आता विषय कसा झाला, आम्ही इथून मागे जागेवर माल द्यायचो, पण दोन वर्षापासून तुमचं प्रीमियम मार्केट तयार झालं, तर आम्ही उद्घाटनालाच माल घेऊन आलेलो होतो. आणि इतर Nashik ला अदर दोन मार्केट पण आहेत, त्यांना इथून पर्यायी मार्केट आम्हाला तुम्ही नसल्यामुळे आम्हाला पर्यायी मार्केट तिथे पाठवायचं, वेळेवर पैसा मिळायचा नाही, मालाची घट निर्माण व्हायची, कॅरेट वजा करायची. पण तुमचं मार्केट ज्या दिवस चालू झालं, तुम्ही दोन वर्षापासून आपल्याच कंपनीला माल देतोय आणि त्याच्यानंतर स्वतः आम्हाला जायची गरज नाही, कारण आम्हाला एवढा वेळ नसतो. पण माझ्या स्वतः गेल्या वर्षाचा आणि व पहिल्या वर्षाला दोन वर्षापासून माझे माल गेल्यानंतर ऑटोमॅटिक मशीनवर माल फ्रेश होऊन जातो, त्यांना वाटतो त्या पद्धतीने ग्रेडिंग माल होऊन जातो आणि त्याच्यानंतर आठ साडेआठला निलाव होऊन नऊ साडेनऊ वाजेपर्यंत आपल्या खात्यावर पैसे येऊन जातात. त्याच्यामुळे आज तुमचा आम्ही ऋणी आहेत आणि धन्यवाद मानतो, कारण असं आम्हाला मार्केट मिळणं कुठेच मिळणार नाही. कारण आम्हाला माहिती आहे Nashik मार्केटला अदर मार्केटला जायचो साडेतीन वाजता गाडीत पैसे मिळायचे, ते बी निम्म पैसे घ्या लाखची पावती झाली, पन्नास चेक लिहून द्यायचे आणि दोन दोन महिने वेट करावं लागत होतं. तर आम्हाला काही का ना तुमच्या माध्यमातून Nashik ला नवीन आपलं प्रीमियम मार्केट आलं, त्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्यांचा मोठा ग्रुप आहे, शेतकऱ्यांना न्याय मिळेल आणि इथून पुढे आम्ही तुमच्या मार्केटला शंभर टक्के माल पाठवू. त्या ठिकाणी आम्ही सभासद रुपये देतो आणि मार्केट हाही तुम्ही नावारूपाने शेवटपर्यंत चालावं आणि जे नाव आहे तसं नाव टिकूनच राहावे. आणि काय जे हमाल असेल, काही चोराई माराई आपल्या मार्केटमध्ये होत नाही इतर मार्केटमध्ये, तसं तुम्ही पण एक बारकाईने लक्ष ठेवून शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही ही काळजी घेतली तर शंभरच अजून लोक आपण शेतकरी आपल्यापर्यंत जास्तीत जास्त पोहोचतील.
प्रीमियम कृषी मार्केट खरं तर हे वरदान ठरलेले आहे.
हो.
K D Choudhari FruitX हे नाव आता घराघरात पोहोचलेले आहे आणि पूर्ण Nashik जिल्हा नाही तर धुळे जिल्हा असेल, जालना असेल, बुलढाणा असेल, हिंगोली असेल किंवा संभाजीनगर असेल, बीड असेल, नगर असेल, हे उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा या साईडला जोडला गेलेला आहे.
हो. हो, एक हो.
आणि खऱ्या अर्थानंच या शेतकऱ्यांची, मोठ्या बागायतदारांची एक मानसिकता झाली होती, हा माल जागेवर देऊन टाकावा.
हो, हो.
आता बऱ्यापैकी मानसिकता आज तुम्ही बोलून दाखवली की नाही, आता जागेपेक्षा आम्हाला मार्केट योग्य.
मार्केट मार्केट येते.
मी तर सांगेल की जाग्यावर जर चांगला व्यापार येत असेल तर बऱ्यापैकी आता आम्ही विठ्ठल अण्णांच्या बरोबर चर्चा करताना जे सांगितलं की मलेशियाहून जर चायनाला माल जात असेल आणि त्याला जर माल चांगला क्वालिटीचा लागत असेल, तो व्यापारी जर आपल्या बागेत पोहोचत असेल त्याला जरूर द्या, फक्त त्यांनी योग्य रेट आपल्याला दिला पाहिजे.
हो, हो. हो.
कारण आज महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा दोनशे अकरा रुपये डॉक्टर शशिकांत पन्हाळ्यांची बाग ज्यावेळेस गेली त्यावेळेस मी फोनवरच त्यांना दोन ऑगस्टला सांगितलं होतं की एकशे साठ सत्तरचे रेट झालेले, तुम्ही दोनशे अकरा द्या.
हो.
आणि माझ्या प्रत्येक क्लिपमध्ये मी ह्यासाठी आवर्जून उल्लेख करतो की त्या एकशे साठ सत्तरचा डायरेक्ट दोनशे अकरा झाल्यानंतर महाराष्ट्रात प्रचंड करंट झाला.
हो.
आपल्या युट्यूब चॅनलवर मी तीन दिवस सातत्यानं सांगतो बाजार वाढलेले आहेत, जागा देताना काळजी घ्या.
आणि ज्या वेळेस मी स्वतः त्या माणसाचा समा हे सत्कार करायला गेलो की ज्या व्यापाऱ्यांनी घेतलाय त्यांचाही सन्मान केला, ज्यांनी दिलाय त्यांचाही सन्मान केला. आणि आपण बागेत गेल्यानंतर कमीत कमी तीन साडेतीन हजार लोक त्या बागेत भेटी द्यायला गेली.
हो.
आणि भेटी द्यायला गेल्याच्या नंतर एवढे पारितोषिक त्यांना पुरस्कार मिळाले त्या शेतकऱ्याला की आज त्या शेतकऱ्याची मेहनत एवढी होती की मागच्या वर्षी पूर्ण दोन वर्षात तेल्या होता त्या बागेला.
हो.
तेले हटून जर बाग ती आज एवढ्या टॉप लेवलला जाती, मलेशियाला जाती, तर मला सांगा असे शेतकरी आहेत की ते खूप मेहनत करतायत, डोकं लावतायत, पैसा लावतायत आणि खूप मेहनतीने जे फळं पिकवतात त्याला योग्य न्याय मिळण्यासाठी जाग्यावर पण तुम्ही सौदे करा, पण तो योग्य सौदा असेल तर मी सांगतो माझ्याकडे टाकू नका, माझ्याकडे मोकळं या.
नाही नाही नाही
कारण शेवट आपल्या शेतकऱ्यांचं जर हित दोन पैसे आपण जर कुठंतरी दोन पैसे वाढवायचं हित केलं तर शेतकरी मला रिजेक्शन जरी दिला तरी मला पुष्कळ.
नाही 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 रिजेक्ट नाही, चांगला माल द्यावा लागेल ना. नुसतं नाही नाही नाही
नाही नाही नाही नाही हे ज्या वेळेस जाग्यावर जाईल चांगला म्हणजे गुंजाळ.
नाही नाही कसं आहे, जागेवर आता शंभर टक्के आता आमच्यासारख्याकडे माल मस्त त्यांना तो आता माझ्याकडे पण सत्तर टन माल तयार आहे आणि त्यांना पन्नासच टनाची ऑर्डर आली आणि त्याच्यात तो पन्नासच घेऊन गेला.
हा आम्ही भक्कम आहे पुढं.
नाही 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 मग त्याच्यामुळे पण कसं आहे, आपल्याला सरासरीला चालणारा महत्त्वाचा माणूस आहे. कारण काय या बा, शेवटी एक नंबर दोन नंबर माल तुम्ही कोणीही घेऊन जाणार आहे, पण तीन नंबर मालाचा बी सेट झाला पाहिजे. आणि सरलाट आपल्याकडे कसं आहे, हां आपल्याकडे हो आपल्याकडे कसं आहे, तुम्ही इकडनं कॅरेट आम्ही भरून दिले, त्याच्यात सगळ्या मालाची ग्रेड वाईज तिथे केली जाते आणि सगळ्याला व्यवस्थित माल व्यवस्थित रेट मिळले जातात बॉस.
डॅमेज सहित डॅमेजला सुद्धा चांगला न्याय मिळाला पाहिजे.
कारण काय या बा, शेवटी कसं बाहेरचा येईल आणि तो नेमकं त्याला लागणार आहे तेवढा घेऊन जाईल आणि त्याच्यानंतरच्या मालाला काय, मग शेवटी परत आपल्याला तिथेच येणार आहे.
तुमचं मोठे पण आहे, तुम्ही अगदी स्वतःहून या सगळ्या मार्केटची वाहवा केली, इतरांना सांगितली. खरं तर शेतकरी काही मी असे पाहिलेत की गाडी जाताना इथे पुण्याला सांगतो मुंबईला चालली, असेही शेतकरी पाहिले. कारण त्या शेतकऱ्यांना वाटतं की इकडं जास्त माल चालू झाला आपल्या भागातला तर आपलं खूप नुकसान होणार आहे. पण शेवट समुद्र आहे, आपला व्यापार हे समुद्र आहे.
तर आम्ही पहिल्या वर्षाला मी तुमच्याकडे माल दिला ना, माझा माल जागेवर त्यांनी अठ्ठ्याहत्तर रुपये मागितला आणि आपल्याकडे खर्च खुर्च काढून मला तो शहाऐंशी रुपयाने पडला होता. जागेवर अठ्ठ्याहत्तरने मागितला होता आणि तुमच्याकडे आमचा खर्च खर्च काढून शहाऐंशी रुपयाने माल गेला होता. आम्ही तुमच्याकडे पहिल्या मिनिटाला फक्त दहा जा दहा झाडं काढून पंधरा ते वीसच कॅरेट पाठवले होते आणि त्याचा सरासरी जो ॲव्हरेज पाहिलं आणि जो रेट पाहिला तर आम्हाला तुमच्याकडे परवडलं. त्याच्यामुळे आम्ही तुमच्याकडे चाळीस टन मला पूर्ण गा प्लॉट खाली केले. आम्ही मी स्वतः माझे प्लॉट खाली केले. त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे ना, आमच्या काय घरच्या गाड्या आहेत, आमच्या मग काय तिथे काय थोडंसं आडत आम्हाला किरकोळ जाते, पण मग आपल्या घरची गाडी भरून जाते का काय.
आडत तर नाहीच आहे, फक्त हमालीच जाते आणि भाडं जाते.
हां हां हा मग किरकोळ विषय आहे ना. मग इकडे तिकडे उधार द्यायचं आणि दोन दोन महिने चार चार महिने चेक वटवायची आणि संबंध करा, पैसे मागायला गेले का भाऊ तू कोण आणि दादा हे त्यांनापेक्षा मग हे भारी ना, तुमच्याकडे सेफ माल विकला पैसे मिळतात आणि ऑनलाईन खात्यावर ट्रान्सफर पैसे येऊ लागतात ना. त्याच्यामुळे पैशाची तर शंभर टक्के गावी आहे. म्हणजे शेतकऱ्यांना मी शंभर टक्के सांगतो. आता माझी पण स्वतःची ॲग्रो प्रोड्युसर कंपनी आहे किंवा pomegranate agro pharma company आहे, त्रास येते. आम्ही पण आमच्या सभासदांना दोन दोन दिवस गोटीवर ठेवतो. तुमच्याकडे कमी कमी थांबायचं कामच येत नाही ना. माल विकला तर तुम्हाला लगेच पैसे दोन तासात पैसे तुम्हाला येणार.
तुम्ही सात महिने त्याला खिशातले पैसे टाकलेले आहेत.
हां.
ज्या दिवशी तुम्ही ज्या पाणी सोडले त्या दिवशी खर्च केलेला आहे, मग आम्ही तुम्हाला अजून का थांबवायचं?
हो.
म्हणून ही भूमिका नक्कीच आम्ही Nashik साठी त्याच दिवशी पेमेंट आणि इंदापूरसाठी केलेले आहे. पुण्याला आम्ही थोडंसं झुकतं माप मा बाजूला लेट केलेलं आहे, पण तुम्हाला झुकतं माप दिलेलं आहे.
हां. हो, नाही आमच्या लोकांना तर वन डेच पैसे भेटले. वन डे नाही म्हणजे माल विकल्यानंतर दोन तासात पैसे भेटले. एकशे एक टक्के तुम्हाला त्याच्यात ग्वाही देतो तुम्हाला.
खऱ्या अर्थानं ही चर्चा शेतकऱ्यात आता पूर्ण झालेली आहे की K D Choudhari FruitX आल्यामुळे या भागात शेतकऱ्यांना एक दिलासा निर्माण झालेला आहे. आता जाग्यावर योग्य मागितलं तर ठीक आहे, नाही मागितलं गाडी चालली मार्केटला आणि ते बी खात्यात लगेच दोन तासात पैसे जेव्हा येत येत आहेत त्यावेळेस आमच्यापर्यंत फोन यायची त्यांना गरज पडत नाही. आणि माझे संवाद बऱ्यापैकी कधी वाढणार आहेत कधी पडणार त्याचे मला वाटतं सगळ्या शेतकऱ्यांना फायदा होत असेल.
हो, नाही नाही, शंभर टक्के. कारण का तुम्ही सांगताना सांगताना एकदम माल पण माल मार्केटला आणू नका. तुमच्याकडे पाच टन माल तयार आहे, तुम्ही टप्प्याटप्प्याने काढा आणि रेट पडणार आहे तसं त्या पद्धतीने सांगितल्यानंतर माल पण काढायला तुम्ही सांगतात बा माल कमीत कमी पंधरा दिवसात माल कमी होणार आहे, तुमचे रेट वाढणार आहे तशी सजेशन पण तुम्ही देतात, रेट पडणार आहे ते पण सजेशन देतात. त्या पद्धतीने आम्ही त्या पद्धतीने पण माल काढलेले आणि त्याच पद्धतीने घडत गेले. आता तुम्ही पण आम्हाला सांगितलं नोव्हेंबरनंतर माल कमी होऊ शकतात, हे Gujrat चे चालू होते, त्या पद्धतीने आमच्या नोव्हेंबरमध्ये आमचे सगळे शेतकऱ्यांचे इकडचे माल निघून जाणार आहे. कारण आमच्या सगळ्या एक एप्रिल एक मेच्या पाना दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे आमचे माल आहेत पुढच्या सप्टेंबर एंडिंगला एक ऑक्टोबर पंधरा ऑक्टोबरपर्यंत आमचे प्लॉट शंभर टक्के खाली होऊनच जाते.
खऱ्या अर्थानं माल शेतकऱ्याला पिकवता येतोय पण मार्केटिंग करता येत नाही आणि जे मार्केटिंगमध्ये आपण लाखो रुपयाचं नुकसान होतंय. तर आज प्रत्येक शेतकरी बोलून दाखवतो की शेठ एक एकरावाला सदा सांगतो तीन चार लाख दोन तीन लाख रुपये तुमच्यामुळं म्हणजे वाढले आणि जास्त ह्याचा सांगतो वीस लाख वाढले, तीस लाख वाढले.
हो.
आज अरुण पाटील मी त्या बागेत जाणार आहे ताहराबादला.
हां.
मागच्या वर्षी त्यांनी एक कोटीचं उत्पादनचा आकडा धरला होता, पण माझ्याशी संवाद जवळजवळ पंधरा ते वीस दिवस साधत होते.
हां.
त्यांची बाग दोनशे चार रुपयांनी गेली आणि एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये त्यांचं उत्पादन वाढलं.
हां. हो.
आवर्जून मी त्या आज बागेला भेट देणार आहे, कारण असे शेतकरी माझ्यापर्यंत जरी नाही पोहोचले, जाग्यावर जरी सौदा झाला तरी सुद्धा आपल्याकडं त्या शेतकऱ्यांचा एक दुवा जरी भेटला आमच्यापर्यंत तरी माझ्यासाठी पुष्कळ झाला.
हो.
आजही त्यांच्या बागेत संध्याकाळी ग्राहक आहे, ते म्हणले शेठ मी ग्राहक चेक करणार नाही तर मला तुमच्याकडे पाठवणार.
हो.
असो, आज या ठिकाणी या निमित्तानं येऊन भेट झाली आणि आज आज वडिलांच्या या सगळ्या विधीला जरी आम्हाला येता आलं नाही आलं तरी आपल्या कुटुंबियांचं सांत्वनाच्या रूपाने आज विठ्ठलांना या ठिकाणी आले, शेलार साहेब आले आणि आज आमच्या वतीनं म्हणजे आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण आपल्या या मूर्तांतरस करतो. तो जो विचार वडिलांचा हे आपल्या कुटुंबियासाठी हे असा चिरतरुण राहून आपल्या कुटुंबियाचा वारसा हा समाजाचा आणि राजकीय वारसा हा सतत चालून आपल्या कुटुंबियाची नेहमीच त्या विचारानं भरभराट हो एवढंच या निमित्तानं आज श्रद्धांजली पर मी आपल्यासाठी मनोगत व्यक्त करतो. धन्यवाद.